पंतप्रधान मोदींच्या yavatmal दौऱ्याच्या आता जाहिरातीतून खासदार bhavana gawali यांचा फोटो आता गायब करण्यात आलाय. मोदींच्या दौऱ्यासाठी पालकमंत्री sanjay rathod यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध झाली. मात्र bhavana gawali यांचा या जाहिरातीमध्ये फोटो नाहीये. खासदार bhavana gawali यांना फोटोमधून वगळल्यानं आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. yavatmal वाशिम लोकसभेसाठी भावना गवळींना पुन्हा तिकीट मिळणार की संजय राठोडांना संधी मिळणार अशा चर्चांना सध्या उधाण आलंय. तर या फोटो प्रकरणावर आणि लोकसभा निवडणुकीवर भावना गवळींनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
जाहिरात काढली आणि जाहिरातमध्ये फोटो नाही, त्यापेक्षा मोदी साहेबांचा फोटो लागलेला आहे आणि आदरणीय मोदी साहेब येत आहेत, हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बाब आहे असं मी समजते. त्याच्यामुळे त्या गोष्टीला काही फोटो आला गेला हा स्थानिकचा विषय चालत राहील, परंतु मोदी साहेब येत आहेत हा विषय सगळ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे, या जिल्ह्यासाठी महत्त्वाचा आहे. रेल्वेला हिरवी झेंडी मिळणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असं मी म्हणते. आणि म्हणून कालच मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा बजेटमध्ये या ठिकाणी घोषणा केली, शकुंतलेने सुद्धा 50% शेअरिंग दिलं आहे. त्यानंतर जी काही आपली आदिलाबादपर्यंत रेल्वे वाशिम, पुसद, माहूर आणि आदिलाबाद त्याला सुद्धा 50% शेअरिंग दिलेलं आहे. अशा पद्धतीने मोठे निर्णय केंद्र असू द्या राज्य असू द्या घेत आहेत, त्याच्यामुळे आम्ही आनंदी आहोत. आमची कोणावरती काही नाराजी वगैरे या ठिकाणी नाही. मी लोकसभेची तयारी करते आहे, कारण काही लोकांनी म्हटलं म्हणून मी त्या ठिकाणी त्या विषयी मागच्या वेळेला बोलली होती, पण माझा लोकसभेवर दावा आहे, मी 5 वेळेला निवडून आलेली खासदार आहे, त्याच्यामुळे. आणि हा विषय कुठे आजचा चर्चेचा आहे की उमेदवारी ठरवायसाठी थोडी साहेब इथे आले, महिलांना देण्यासाठी आले, महिला त्यांचं अभिनंदन करणार आहेत, महिला धन्यवाद देणार आहेत, त्यासाठी साहेब आलेले आहे. हे आमच्या पार्टी लेवलवर होईल. आमची मिटिंग झाली काल मुख्यमंत्री साहेबांसोबत. आणि आजचा विषय हा उमेदवारीचा नाही, आजचा विषय कोण काय लढणार आहे तो नाही, आजचा विषय हा आनंदाचा आहे आणि आजचा विषय महिलांचा आहे.